श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे रामाची मूर्ती स्थापन करून एक वर्ष पूर्ण झालं असून त्यानिमित्ताने देशभरासह छत्रपती संभाजीनगर शहरात मूर्ती स्थापन वर्षपूर्ती सोहळा साजरा करण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर शहरातील नारळीबाग परिसरामध्ये जय श्रीराम प्रतिष्ठानतर्फे अयोध्येत श्रीराम प्रतिष्ठापनेच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी प्रत्येक रंगाची 4 किलो रांगोळीने सुंदर अशी रांगोळीच्या माध्यमातून समाजामध्ये मुलींचं प्रमाण कमी होत असून मुलगी ही वंशाला दिवा देणारी आहे असा संदेश दिलाय.
तुम्ही या ठिकाणी आज रांगोळी काढलेली आहे, नेमकं कारण काय आणि कशा पद्धतीने काढलेली आहे, किती रांगोळी लागलेली आहे आणि कोणते कोणते कलर आपण यामध्ये वापरलेले आहे?
आज म्हणजे आपल्या अयोध्येमध्ये रामाचं स्थापना केली होती, त्याला आज एक वर्ष पूर्ण झालेले आहे. त्याबद्दल आज आरती ठेवलेली आहे संभाजीनगर नारळीबाग येथे. त्या निमित्ताने आम्ही महिलांनी म्हणजे मी स्वतः बकिलाताई राजपूत नारळीबाग आणि माझी बहीण प्रमिलाताई राजपूत, आम्ही दोघींनी मिळून आज दिव्याची म्हणजे आज म्हणजे राम आपल्या अयोध्येमध्ये आले होते, त्या निमित्ताने आम्ही महिलांची संख्या कमी झालेली म्हणून लक्ष्मी घेऊन आज एक महिला म्हणून मुलीचं चित्र दाखवलेले आहे. आणि आज रांगोळी म्हणजे आम्हाला प्रत्येक कलर 4-4 किलो लागलेले, असे 5-6 कलर आम्ही त्याच्यामध्ये यूज केलेले आणि आनंदाने म्हणजे आम्ही काही हे करून नाही, मन इच्छुकपणे आम्ही रांगोळी
अंदाजे किती वेळ लागलेला आहे रांगोळी काढण्यासाठी?
तरी 3.5-4 तास लागले रांगोळी काढायला.
काय नाव आपलं?
बकिलाताई राजपूत.